चला, आज लेट झालाय थोडा. लेट नाही म्हणजे नॉर्मल रोजचाच टायमिंग आहे, पण हे बघा लिफ्ट थांबवायचं काम दिलं हिला. ही बॅग पण माझ्याकडेच. चला मग, चल ओवी. झिरो दबावे. बिल्डिंगमध्ये कोणीतरी BMW 2 seater घेतली आहे. आज लाईट गेली होती आणि गॅसवर पाणी तापवायला लागलं. काहीच असं काही इरेग्युलर झालं नाही, व्यवस्थितच झालं. फक्त सांगतोय त्याच्यामुळे अंधार होता घरात, काही शूट वगैरे नाही केलं. आज ओवीला शाळेत सोडूया आपण सगळे.
पप्पा, तू गाडीवर बसून जा.
हा चल जा बाबू, ID scan कर. चल बाय. चला तर आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. आज जॅकेट पण घरी विसरलंय आणि हा बघा इथेच बसलेला असतो. त्या दिवशी त्याला थंडीत एवढी थंडी होत होती, कुडकुडत होता बिचारा.
उघडाच होता दरवाजा.
उघडाच होता का? मग काय झालं? कसला वास येतोय रे घरात आल्या आल्या? हां, स्पेशल काहीतरी. ओ my God, तर हे बनतंय आज <coughs> मच्छी फ्राय. हे लाव ना, चिमणी लाव. बोब्या काय करतोयस?
होमवर्क.
हा,
होमवर्क करतो आम्ही. फोनिक्सचा क्लास लावलाय.
फोनिक्सचा क्लास लावला पण कुठे लावला?
इकडं लावलाय, घर ते तिकडं लावला, बाहेर इकडंच लावलाय.
घरी?
हा.
आता OX म्हणजे ऑक्स म्हणजे बैल.
बाई.
फोनिक्सचा क्लास लावलाय का ओवीला? हा,
कुठे लावलं?
ती म्हणते इथे लावलाय. आणि म्हटलं होतं की आज आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह नॉलेजेबल टॉपिकवर बोलायचं आहे. मी मध्ये ठरवलं पण होतं की फ्री टाईम काढून जाऊया चहा कॉफी झाल्यानंतर, पण टाईमच मिळाला नाही. आज जरा काम पण होतं थोडं. पण आपल्यासारख्या यूथला किंवा हल्ली ज्यांना प्रश्न असा असेल की आम्हाला पण या IT इंडस्ट्रीमध्ये उतरायचं आहे, आम्हाला पण सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये किंवा सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये किंवा ओव्हरऑल IT या कल्चरमध्ये, या इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे, तर त्यांच्यासाठी म्हणून इन्फॉर्मेटिव्ह हा मला वाटलं की जरा विषय आपण काढूया, बोलूया. मला पण काही खूप जास्त कळलं आहे किंवा खूप जास्त एक्सपिरियन्स झाला आहे याच्यामध्ये असं काही नाही आहे. माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स झाला आहे एक 9 ते 9.5 वर्षांचा. पण आधी मी जवळपास 6-6.5 वर्ष वेगळ्या फील्डमध्ये काम करत होतो, जी माझी कोर फील्ड होती मेकॅनिकल. त्या थ्रू मी HVACमध्ये सेल्समध्ये काम करत होतो. आणि 2021 साली मी निर्णय घेतला की आपण या क्षेत्रामध्ये येऊया. आणि मला हे सजेशन माझी बहीण पूजा हिने दिलं होतं, कारण ती आधीपासूनच माझ्या आधी 6 वर्ष या इंडस्ट्रीमध्ये काम करत होती, म्हणजे ती माझ्यापेक्षा लहान आहे. पण तिने सजेशन दिलं की कसं झालं काय झालं ते तो किस्सा मी सांगेल तुम्हाला. काहीतरी झालं होतं आणि त्यानंतर मी फ्रस्ट्रेट झालो जरा, म्हटलं हे असं काय फायदा एवढी मेहनत करून. आणि मग तिने सजेशन दिलं, मग त्यावर मी सिरियसली विचार केला आणि पुढे हे घडून आलं. तर टॉपिक हा आहे की हल्ली ज्यांना असं वाटत असेल की आम्हाला यायचं आहे तर खरं, पण कुठे काही असं एक हे मिळत नाही आहे करेक्ट इन्फॉर्मेशन, किंवा यावं का, आत्ता स्कोप आहे का, करायचं तर नेमकं कोणतं करायचं, कसं करायचं, आधी हे करू म्हणजे फ्रंट एंड करू की बॅक एंड करू, डेव्हलपमेंटचा कोर्स रिॲक्ट करू की अँग्युलर करू, पायथन करू की जावा करू, .NET करू, की हे ज्या काही लँग्वेजेस आहेत, फ्रेमवर्क्स आहेत. तर मी आहे फुल स्टॅक डेव्हलपर, म्हणजे मीम स्टॅक हा माझा टेक स्टॅक आहे. मीम म्हणजे M for MongoDB, म्हणजे डेटाबेस मला MongoDB येतो, SQL NoSQL वगैरे ते तर येतच. आणि त्यानंतर E for Express, A for Angular आणि N for Node. तर ए अँग्युलर हे फ्रंट एंड फ्रेमवर्क आहे आणि नोड हे बॅक एंड फ्रेमवर्क आहे. तर असं front end, back end plus database असं मिळून एक फुल स्टॅक डेव्हलपमेंटमध्ये मी काम करतो ॲज अ डेव्हलपर म्हणून. तर हे फुल स्टॅक काय आहे, फ्रंट एंड काय, बॅक एंड काय, याची ओव्हरऑल इन्फॉर्मेशन पण आपण जरा बोलूया. जे आपण कोणतीही वेबसाईट उघडली किंवा मोबाईलवर हल्ली सगळेच ॲप्लिकेशन्स असतात, आपण यूज करतो, दूध मागवा, किराणा मागवा, झेप्टो किंवा ट्रेनचं तिकीट बुकिंग करा किंवा मूवीचं तिकीट बुकिंग करा किंवा कोणतंही ॲप्लिकेशन असेल, अगदी छोटं मेसेजिंगचं ॲप्लिकेशन, कॉन्टॅक्टचं ॲप्लिकेशन, ते ॲप्लिकेशन जे आपल्या फोनच्या स्क्रीनवर दिसतं, लॅपटॉप कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर दिसतं, टीव्हीच्या स्क्रीनवर दिसतं, ते सगळं फ्रंट एंड असतं. फ्रंट जे पुढच्या बाजूला आपल्यासारख्या युजर्सला दिसतं ना, त्याला बोलतात फ्रंट एंड. आणि त्याच्यामागे काही कोडिंग लिहिलेली असते, लॉजिक लिहिलेलं असतं किंवा त्याचा डेटा कुठून तरी येत असतो, त्याला बॅक एंड बोलतात. तर आता ही ओव्हरऑल इन्फॉर्मेशन तर थोडीफार असेलच यूथला, म्हणून तर त्यांना याच्यामध्ये थोडं डीप डाऊन जावं असं वाटतं, करिअर करावं असं वाटतं. तर हे मी फक्त ओव्हरऑल एक बोललो. मग फ्रंट एंडमध्ये आता हल्ली बरेच, आता रनिंगमध्ये रिॲक्ट पण चालू आहे फ्रंट एंडचं एक लायब्ररी म्हणून किंवा फ्रेमवर्क म्हणून अँग्युलर चालू आहे. मोस्टली मी बघितलं की अँग्युलरला खरं तर बोलतात रिॲक्ट, पण अँग्युलरला मोस्टली जास्त डिमांड पण आहे आणि एक वेल सेट असं फ्रेमवर्क आहे. अँग्युलरसोबत तुम्ही म्हणजे Node as a server, as a backend म्हणून वापरू शकता. म्हणजे बॅकएंडचं जर टेक्नॉलॉजी पाहिजे तर नोड वापरू शकता किंवा अँग्युलरसोबत .NET पण जातं. तर असं काही आहे. तर याच्याबद्दल आता हे आपण म्हणूया की सुरुवातीचं काही इन्फॉर्मेशन आपण बोललो आणि याच्याबद्दल अजून डिटेलमध्ये आपण असं मधल्या मधल्या वेळेत बोलत जाऊ. तर नक्की सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये आम्ही यायला पाहिजे का आत्ता या काळात? आधी बरं होतं, लॉकडाऊन नंतर तुमचं होऊन गेलं बरं, आत्ता काय आहे, आत्ता काय स्थिती आहे, एवढ्या नोकऱ्या नाही आहेत किंवा कामावरून काढतायत बिडतायत, काढत असतील वगैरे, आपल्याला काही करायचं नाही आहे. ChatGPT आलं आहे, त्याने आपल्या नोकऱ्या जातात का? अजिबात नाही, 108% नाही. कामावरून काढतायत का? काढत असतील रे, मला तर नाही कळलं बाबा अजून. आणि चल कळलंही असेल कदाचित, तुम्ही म्हणाल की हां तुला नाही माहिती तिथे असं असं घडलंय, घडलं असेल ना. आपल्याला आपलं टेक्नॉलॉजी व्यवस्थित येत असेल तर ती गोष्ट आपल्यासाठी नाही आहे, म्हणून कामावरून कोणी काढत नाही आहे. प्लस आम्ही आत्ता या वेळेस या काळात आत्ताच्या रनिंग डेजमध्ये यायला हवं आहे का? येऊ शकतो का? नक्की येऊ शकता, यायला हवं आहे का नको? अरे ज्याला एवढं काही येत नाही तो पण चालून जातो. आता चला, आम्ही आता मला पण 4-4.5 वर्ष झाली याच्यामध्ये experience as a front end developer म्हणूनच मी सुरुवात केली होती. नंतर मला फुल स्टॅक होता आलं याच्यामध्ये. तर कंपनी पण मला चांगल्या मिळाल्या, म्हणजे शिकायला मिळालं, ॲप्लिकेशन चांगले मिळाले, प्रोजेक्ट चांगले मिळाले, शिकायला मिळालं. तर म्हणून पण काही काही या दिवसांमध्ये मी हे पण बघितलं आहे, काही काहींना काही कसलं नॉलेज पण नाही आहे, फक्त बोलण्याच्या स्किलवर वगैरे त्यांचं चालून जात आहे. तर नक्की तुम्हाला इंटरेस्ट असेल, तुम्ही जर थोडंफार तरी शिकून घेऊ इच्छिता, असं नाही आहे की सगळं इझिली होईल, शिकून घेण्याची पण कॅपेबिलिटी पाहिजे. पण मी म्हणतो की हार्ड आहे का, टफ आहे का, असं काही नाही आहे. इझी आहे का? हो आहे, इझी आहे. लक्षपूर्वक थोडं जरी लक्ष दिलं, नॉर्मल थोडं इंटरव्हेन्शन दिलं, त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेट केलं की हे असं केलं ना असं घडतंय, अगदी लॉजिकली नाही, वरच्यावर नाही, चल हा कोड हे असं असं हे प्रिंट केल्याने असं घडतंय, हे फंक्शन कॉल केल्याने तिथे ते आउटपुट जाते. इझी आहे. थोडं लक्ष दिलं, कोर्स लावला प्रॉपर, ऑफलाईन ऑनलाईन व्हिडिओज बघितले, नोट्स वाचले, होऊन जातं. तुम्ही याच्यामध्ये येऊ शकता, हो येऊ शकता. तर हो, आता हे फार थोडीफार प्रायमरी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली, याच्याबद्दल डीपली अजून आपण गप्पा मारूयाच. आजपुरतं एवढंच बस, नाहीतर जास्त होऊन जाईल. तर आता मी घरी आलो आहे, ॲज युजल जेवणार वगैरे, बरोबर थोडा टाईमपास, TV बघतो आणि आत्तापुरतं झोपतो. आज काही जास्त दाखवता नाही आलं, पण म्हटलं हा एक टॉपिक आपला होऊन जाईल. तर कॉन्टेंट हे पण चांगलंच आहे, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट किंवा टेस्टिंगबद्दल पण आपण बोलूया की काय असतं, कसं असतं, रोल्स कसे असतात इंडस्ट्रीमध्ये हे, तर त्या सगळं बोलूयाच आपण हळूहळू. आजपुरतं एवढं हे शेअर करा. जर समजा कोणी 12वी पास झालेलं असेल, कोणी काय हे झालेलं असेल, डिप्लोमा करत असेल, डिग्री करत असेल, हा व्हिडिओ शेअर करा. मी नक्की त्यांना समजेल, त्यांच्यासोबत तुम्हाला पण समजेल. जर तुम्ही त्यांचे आईवडील, काका काकी, मावशी वगैरे कोणी, मामा मामी कोणी असाल तर, पालक असाल तर तुम्हालाही समजेल थोडंफार आणि त्यांना तर सगळंच समजेल. असं नाही म्हणत की मी त्यांना डायरेक्शन देईल ह्या व्हिडिओजमधून, पण नक्की हेल्पफुल तरी होईल. तर आज पुरतं एवढाच, भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवशी डायरेक्ट ऑफिस जाताना. चला तर bye bye, good night, take care. आणि हां, तुम्ही सबस्क्राईब नाही करत आहे तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ तर शेअरच करा. अंबज्ञ, बाय बाय.